नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. मान्सून पुन्हा सक्रिय होणार. तेरा जून पासून राज्यात या ठिकाणी पुन्हा धोधो बरसणार पाऊस. पदार्पणातच दोन चार शतके ठोकून विक्रमांची बरसात करणाऱ्या क्रिकेटपटूसारखा माहोल केल्यानंतर एकदम बॅड पॅच आल्यासारखी मान्सूनची स्थिती झाली आहे. सव्वीस मे रोजी मुंबईत आणि त्यानंतर गडचिरोली मार्गे विदर्भात दाखल झालेल्या मान्सूनने मोठा ब्रेक घेतला. तेरा जून पासून पुन्हा महाराष्ट्रात मान्सून सक्रिय होऊन मध्यम पावसाची शक्यता आहे. गेल्या आठ दहा दिवसापासून रुतून बसलेला मान्सून खानदेश, नाशिक व विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात पोहोचू शकला नाही. निम्मा महाराष्ट्रच मान्सूनने व्यापला असून शेतकरी पेरणीसाठी सक्रिय मान्सूनच्या प्रतीक्षेत आहेत. सध्या मान्सून खानदेशसह विदर्भाच्या अलीकडेच थबकला आहे. त्याच्या पुढील प्रवासासाठी पोषक वातावरण नाही. पुढील चार दिवसही राज्यात किरकोळ पावसाची शक्यता हवामान अभ्यासकांनी वर्तवली आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी वातावरण अनुकूल आहे. मृग नक्षत्राचा पावसाची शक्यता आहे असे अभ्यासकांना वाटते. राज्यात कुठे आणि कशी शक्यता आहे पाहूया सविस्तर. दहा जूनला मुंबईसह कोकणातील सात जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. नंतर दहा ते बारा जून दरम्यान पावसाचा जोर काहीसा कमी होईल. बारा जून पर्यंत उर्वरित महाराष्ट्रातील एकोणतीस जिल्ह्यात तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता आहे. एकशे चोवीस वर्षातील सर्वात ओला महिना म्हणून मे महिना गणला गेला आहे. मे महिन्याच्या उत्तरार्धात व मान्सून मुंबईत दाखल होण्याच्या काळात देशात अधिक पावसाची नोंद झाल्याचे हवामान खात्याने म्हटले होते. मे महिन्यात एकशे चोवीस वर्षात प्रथमच एकशे सव्वीस पॉईंट सात मिमी पाऊस झाला. शेतकऱ्यांनी मान्सूनच्या पावसाच्या ओलीवर व मान्सून सक्रिय झाल्यावर पंधरा जून नंतर चांगल्या वाफशावर पेरणीचा निर्णय घ्यावा असे माणिकराव खुडे हवामान तज्ज्ञ यांनी सांगितले आहे. मंगळवारपासून पुढील सहा दिवस मुसळधार पावसाचा इशारा, तर या तारखांना सतर्क राहण्याचा हवामान विभागाचा अलर्ट. मान्सून दोन हजार पंचवीसचा अनुभव महाराष्ट्रात यावर्षीही विशेष राहणार आहे. मंगळवार दहा जून पासून पुढील सहा दिवस राज्यातील अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाचा जोर पुन्हा वाढणार आहे. हवामान विभागाने यासाठी येलो अलर्ट जारी केला असून दहा ते तेरा जून या कालावधीत राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. या काळात विशेषतः कोकण, मध्य व उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा प्रभाव जाणवेल.
हवामान विभागाच्या अंदाजानुसार दहा जून पासून मान्सून मुंबई आणि पुणे या प्रमुख शहरामधून पुढे जाईल आणि राज्यातील इतर भागात वावरायला सुरुवात करेल. यापूर्वी नऊ जूनपर्यंत पाऊस कमी होण्याचा अंदाज होता. मात्र नऊ जून नंतर पुन्हा चार दिवस सलग पावसाचा जोर वाढेल असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. त्यामुळे नागरिकांनी आणि प्रशासनाने आवश्यक खबरदारी घेणे गरजेचे आहे. महाराष्ट्रात या तारखेपासून पुन्हा पाऊस झोडपणार, तर काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यातील अनेक भागात मान्सूनने विश्रांती घेतल्याचे पाहायला मिळते. महाराष्ट्राच्या अर्ध्या भागात मान्सून पोहोचला असला तरी तो उर्वरित भागात अडकला आहे. आता तेरा जूनपासून मान्सून पुन्हा सक्रिय होईल, त्यामुळे राज्यात मध्यम पावसाची अपेक्षा आहे. सध्या खानदेश, उत्तर नाशिक राज्यातील जिल्हानिहाय पावसाच्या शक्यतेची पाहणी केल्यास कोकणात दहा, अकरा, बारा व तेरा या तारखांना ढगाळ हवामान व मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच रायगड, रत्नागिरी, अहिल्यानगर, पुणे, सातारा या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मध्य व उत्तर महाराष्ट्रात दहा ते तेरा जून पर्यंत मुसळधार पावसाचा जोर जाणवेल. सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, बुलढाणा, गडचिरोली, वर्धा, वाशिम, यवतमाळ असे अनेक जिल्हे यामध्ये येतात. या जिल्ह्यांना वेगवेगळ्या तारखांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मराठवाडा विभागात दहा ते अकरा जून दरम्यान पावसाचा जोर वाढेल. तसेच विदर्भात मात्र दहा ते तेरा जून पर्यंत पावसाची सतत शक्यता आहे. विशेषतः सोलापूर, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांना सतर्क राहावे लागणार आहे. या भागात काही वेळा अतिवृष्टी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे नदीकाठच्या भागात राहणाऱ्यांनी विशेष खबरदारी घ्यावी. राज्याच्या हवामान विभागाने येलो अलर्ट जारी करत नागरिकांना गरज नसताना घराबाहेर पडू नयेत, विशेषतः रात्री किंवा ढगाळ हवामान असलेल्या वेळी गर्दी टाळावी असे आवाहन केले आहे. तसेच नद्या, ओढे आणि कमी उंचीच्या भागात राहणाऱ्या लोकांनी पावसाळी धोका लक्षात घेऊन सुरक्षिततेचे सर्व उपाय योजावेत अशी सूचना प्रशासनाकडून देखील दिली गेली आहे. या काळात गरजेनुसार लोकांना आश्रयस्थानाची व्यवस्था करण्याचीही तयारी प्रशासनाकडे आहे. अशा प्रकारे आपण बघितले तर मान्सून दोन हजार पंचवीसच्या या काळात महाराष्ट्रात पावसाचा जोर पुन्हा वाढणार आहे.
आणि त्यामुळे राज्यातील अनेक भागात हवामान बिघडण्याची शक्यता आहे. नागरिकांनी हवामान खात्याच्या सूचना गंभीरपणे घ्याव्यात आणि आपली सुरक्षितता सुनिश्चित करावी. विशेषतः येलो अलर्ट असलेल्या जिल्ह्यांमध्ये गरज नसताना बाहेर जाणे टाळावे, तसेच स्थानिक प्रशासनाने मार्गदर्शन पाळावे, असे आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आले आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.